प्रतीप चंद्रलेखीव वर्धिष्णु विष्णुवंदिता शहा शिवशेषा मुद्रा भद्राय राजे. मुद्रा छत्रपती शिवरायांना, ज्यांच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, त्याचं चित्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान आणि काळीज आहे सह्याद्री, ज्या शंभूचा अभिमान. महाराष्ट्राच्या प्रत्येक देवाऱ्यात ज्याचं पहिलं स्थान, महाराष्ट्राच्या प्रत्येक देवाऱ्यात ज्याचं पहिलं स्थान, मराठ्यांचा जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्यांच्या कुशीतून स्वराज्य निर्मितीचं स्वप्न हृदयास आलं, त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आईसाहेब. परमुलखामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचं स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शिवाजीराजे. त्यांचं नाव जरी ऐकलं तरी डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही. ते छत्रपती शिवाजी महाराज. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना परंतु परिस्थितीचे गुलाम बनू नका. नियतीचे मालिक बना परंतु परिस्थितीचे गुलाम बनू नका. म्हणूनच तर नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. मी जरा विषय बदलते. कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत तुकोबाराय. शब्द ही शस्त्र समजून विद्दू विकिंतूच्या अभंगातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत नामदेवराय. दिवसा हातात खराट्या घेऊन गाव स्वच्छ करायचं आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचं डोकं स्वच्छ करायचं, असं काम ज्यांनी केलं ते संत गाडगे बाबा. मी परत माझ्या मूळ विषयावर येते. आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही. आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही. काही क्षण विसरू म्हणता विसरत नाही, काही क्षण विसरू म्हणता विसरत नाही. असाच आजचा क्षण आहे. 16व्या शतकात शिवनेरी किल्ल्यावर एक तेजस्वी तारा चमकला. तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले. अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला, दलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहारी जन्मला. अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला. इतिहास घडवणारे ना जन्मले कुठे, इतिहास घडवणारे ना जन्मले कुठे, झुकाविले त्या हिमालया भुजतो आम्ही शिवराया, झुकाविले त्या हिमालया भुजतो आम्ही शिवराया. सहन होणार नाही स्वराज्याची फरेब, सहन होणार नाही स्वराज्याची फरेब, जातीवंत हृदयात धडकतात आमुच्या आऊसाहेब, धडकतात आमुच्या आऊसाहेब. विसरलं नाही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान, विसरलं नाही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान. शंभूराजे आठवले की डोळ्यातले अश्रू आपोआपच गळतात, शंभूराजे आठवले की डोळ्यातले अश्रू आपोआपच गळतात. अरे जिथं पडती मुशी पावले प्रत्येक वाटा, अरे जिथं पडती मुशी पावले प्रत्येक वाटा, वाकत नाही पण मोडणारही नाही मराठा, वाकत नाही पण मोडणारही नाही मराठा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फार सुंदर शब्दात म्हणून सांगतात, अरे लाज गरिबीची बाळगू नका, अरे लाज गरिबीची बाळगू नका, तर लाज आपल्यामधील दुर्गुणांची बाळगा, तर लाज आपल्यामधील दुर्गुणांची बाळगा. शिवाजी महाराज निर्व्यसनी होते, ते प्रत्येक ठिकाणी यशस्वी झाले. आजकालच्या तरुण पिढीने काय आदर्श घेतला होता त्यांचा? आजकालची बहुतांश तरुण पार्टी 31च्या रात्री डर्टी माइंड जर का पार्टी करत असेल तर त्याची थोडे सुरक्षित राहतील का? हा एक महत्वाचा प्रश्न आहे. माझ्या मित्रांनो, आज 350 वर्ष झाली तरी या मातीला शिवाजी महाराजांची गरज पडते, शिवाजी महाराजांची गरज पडते. राजा, तुमच्या मावळ्यांमध्ये आणि आजकालच्या तरुण पिढीमध्ये तरी किती फरक हो. आजकालची तरुण पिढी पाण्याची तहान कशी बिअर वागवते. राजा बघा या महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली, राजा बघा या महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली. मी कायम सांगत आली आणि आज देखील सांगते, जर का तुम्हाला महाराजांचं नाव हातात करायचं असेल त्या हाताने कुठलं अनैतिक काम करणार नाही याची काळजी घ्या. जर का तुम्हाला महाराजांचं लॉकेट घालायचं असेल तर तुमचं वर्तन चुकीचं असणार नाही.
याची काळजी घ्या. जर का तुम्हाला महाराजांच्या अंगठ्या बोटात घालायचं असेल तर ते बोट कोणाचा वेश करण्यासाठी जाणार नाही याची काळजी घ्या. जर का तुम्हाला महाराजांचं शर्ट अंगात घालायचं असेल तर ते कुठल्या चुकीच्या ठिकाणी जाणार नाही याची काळजी घ्या. जर का तुम्हाला महाराजांचं नाव तोंडात घ्यायचं असेल तर तोंडात कुठला व्यसनी पदार्थ जाणार नाही याची काळजी घ्या. चल तर मी म्हणते, सुदूर पसरवू महाराष्ट्राची कीर्ती, सुदूर पसरवू महाराष्ट्राची कीर्ती, एकच ध्यास, जपू महाराष्ट्राची संस्कृती, जपू महाराष्ट्राची संस्कृती. तर चला सगळ्यांनी एकत्र घोषणा करायची. महाराज गडपती गजश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्ने श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र पारंगत राजा नीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंश सिंहासनाधीश्वर महाराजा विराज शिवछत्रपती महाराज की. नमः पार्वती पते हर हर. मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल आपणास माझ्या मनपूर्वक धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.